आम्ही पाकिस्तानात राहतो काय, असा सवाल चितोड गावातील संतप्त ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. त्याचे कारणही अगदी तसेच आहे. आम्ही सर्व प्रकारचा कर भरतो, मात्र महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून आम्हाला गेल्या 25 वर्षापासून कोणत्याही प्रकारची सुविधा मिळत नसल्याची तक्रारही संतप्त ग्रामस्थांनी यावेळी बोलताना केली. पावसाळ्यात ग्रामस्थांचे प्रचंड हाल होतात. घरांमध्ये पाणी शिरते, विषारी साप निघतात. जीव मुठीत घेऊन पाण्यातून वाट काढत नाल्याच्या पलीकडे शौचासाठी जावे लागते. विशेषतः महिलांना शौचालय नसल्यामुळे वृद्ध महिलांचे प्रचंड हाल होतात. नाल्यातून पलीकडे जाताना अनेकदा अपघात होऊन अनेकांचे हाड मोडले जाते. परवा पडलेल्या पावसामुळे वृद्ध महिलांचे प्रचंड हाल झालेत. चितोड गावातील खालच्या गावात असलेल्या दलित वस्तीतील ही परिस्थिती आहे. या भागात राहणाऱ्या महिलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत साऱ्यांनीच प्रसारमाध्यमांशी बोलताना आपल्या व्यथा सांगितल्या. गेल्या 25 वर्षांपासून या भागात कोणतीही नागरी सुविधा मिळत नाही. एवढेच नव्हे तर गेल्या अनेक वर्षांपासून नगरसेवकही या भागाकडे फिरकलेच नाही, असा आरोप करून संतप्त ग्रामस्थांनी आम्ही भारतात नव्हे तर पाकिस्तानात राहतो काय, असा सवाल यावेळी उपस्थित केला. या दलित वस्तीमध्ये 6 महिन्यांपूर्वी मार्किंग करून भूमिगत गटारीच्या कामाला सुरुवात करण्यात येईल असे सांगण्यात आले. मात्र आज वर्ष उलटण्यात आलेले आहे. या कामाला अद्यापही सुरुवात झालेली नाही आहे. त्यामुळे सांडपाण्याचा प्रश्नही या भागात निर्माण होतो. तसेच पावसाळ्यात घरामध्ये पाणी शिरते, सापही निघतात. तेव्हा आम्ही एखाद्या पाकिस्तानासारख्या शहरात राहतो आहेत असं आम्हाला वाटायला लागतंय. येणाऱ्या काळात आम्हाला नागरी सुविधा मिळाल्या नाहीत तर महानगरपालिकेच्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकू, असा इशारा जीवन वाघ, दगडू खैरनार, लेहू वाघ, रावसाहेब मोरे, मनोज वाघ, भावनाबाई भील, ज्योतिबाई पवार, गोरख सपकाळ, कृष्णा सोनवणे, अनिता सोनवणे, भारतीबाई पवार, भुरीबाई वाघ, इंदुबाई वाघ, रेखाबाई वाघ, नाना खैरनार, आत्मदास गायकवाड, पृथ्वीराज गायकवाड, राजू बच्चाव, सुशीलाबाई वाघ, वसंताबाई भील, ममता गौतम मालचे, रुक्माबाई ठाकरे, रेखाबाई ठाकरे, लीलाबाई बच्छाव, लीलाबाई गायकवाड, वाल्मिक पाटील, कमलबाई मालचे, अनिता मालचे, लीलाबाई ठाकरे, प्रतिभाताई मालचे आदींनी ग्रामस्थांनी दिला.
नाव रावसाहेब चुडामण मोरे, धुळे जिल्ह्यातील चितोड गावात राहतो. चितोड गावाची परिस्थिती एकदम भयानक आहे. कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. BJP सरकार मोठमोठ्या थापा मारते, गटारी आहेत, हे आहेत, ते आहेत, पण कुठल्याही प्रकारचे कामं झालेले नाही आहेत. आणि समाज बघून कामं केल्या जातात. गवळी समाजाचे एरिया आहेत, टकाटक बनले, रस्ते बिस्ते, गटारी एकदम परफेक्ट बनले, पण इकडं कोणी बघायला तयार नाही आहे. नेमकं आम्ही पाकिस्तानमध्ये राहतो का भारतात राहतो, पण आम्हाला नोटीस येते ती महाराष्ट्र सरकार आणि धुळे महानगरपालिकाची येते. कुठल्याही प्रकारचं इथं सुविधा नाही आहे. लेडीज संडासला जातात, लाज वाटतं माणसांना की बाया कुठं बसल्या. आखरी शेवट परिस्थिती अशी आहे की माणसाला मान खालून निघून जावं लागतं. आणि असा प्रश्न आहे की लेडीज तिकडे संडासला जातात, वरून लोक बघतात. तर मग आता नेमकं झगडे करायचे का काय करायचे? बीजेपी सरकार फक्त थापा मारायच्या गोष्टी करतं. कुठल्याही प्रकारचं काहीच आमच्या आदिवासी समाज, दलित समाज कुठलीही प्रकारची प्रगती झालेली नाही. तर लेडीज तुम्ही पाहू शकतात की लेडीज स्वतःच बोलतील काय परिस्थिती येते.
काय तुमची मागणी आता?
मागणी अशी की आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे नाही झालेलं आहे. गटारी आता चितोडगावात अंडरग्राऊंड गटारी पुरा भारत सरकारात चालू आहे, पण आमचा एरिया सोडून दिला, कारण की आमचा एरिया पाकिस्तानमध्ये लागतो का महाराष्ट्रात लागतो तो समजायला मार्ग नाही आहे, कारण की इथं कुठल्याही प्रकारचा हे नाही आहे. टॅक्स भरतात, सर्व गोष्ट आहे, सर्वांचा टॅक्स भरला जातो. टॅक्स भरायच्या टायमाला आमका धमकी देतात, तर घर हे होईल ते होईल, नोटीस भरा, सर्व नोटीस भरून मोकळे होतात, पण सुविधा कुठल्याही गोष्टीची नाही. नगरपालिकेमध्ये जाऊन 5-6 वर्ष झाले, आजपर्यंत कुठलेही काम झालेले नाही. खालच्या गावात फक्त 2 एरिया आदिवासी आणि दलित समाजाच्या, तर तुम्ही पाहू शकता एरियांमध्ये कुठल्याही प्रकारचं काहीच, कुठलंच काहीच नाही प्रकार. आता अंडरग्राऊंड गटारीचे कामं झालेले आहेत, फक्त तिकडचे तिकडं करून ते मोकळे झाले आहेत आणि इकडं बघायला तयार नाहीत.
ते लेडीजला संडास पाहिजे, नालींची सोय पाहिजे. सरकार एवढं करतो, आम्ही डोळ्याने बघतो, छोट्या मोठ्या टिब्यात आमच्याकडे आम्ही बघतो ना, पण आमच्या खालच्या गावात काही सुविधा नाही आहे. म्हणजे आम्ही जय भीमवाले काही कोणाच्या ध्यानातच बसत नाही का? आणि जेव्हा जय भीमवाले आम्ही रस्त्यावर उतरू, जय भीम जय महाराष्ट्र, मग आम्ही दाखवून देऊ जे आम्हाला दाखवायचं.
किती वर्षापर्यंत तुम्हाला समस्या आणि काय काय समस्या आहे?
आम्हाला 5 वर्षापासून काहीच नाही.
5 वर्षापासून
तसं तर आम्हाला कधीच नाही. ग्रामपंचायत होती तसं, आता समाज कल्याण झालं तसं आम्हाला सुविधा कोणतीच नाहीये.
महानगरपालिका झालं तसं म्हणजे वर्षानुवर्ष सैन करावं लागतंय.
काय
वर्षापासून आलेलो आहे नांदायला, ते जे म्हणजे जे आधी होतं ते जे बुवा. आता आमच्या मुली मोठ्या झाल्या, शौचालय नाही, रोड नाही, घंटा गाड्या नाही, आम्हाला कुठल्याच सुविधा नाही आहेत ना.
एक मिनिट, एक
आम्हाला ते पाहिजे, सर्व सुविधा पाहिजे आम्हाला.
किती
हा, अशा गंशा वेळा केल्या तक्रारी, कोणी बघत नाही काय आमच्याकडे. हो म्हणून घेता बस गेलं त्यांचं, वर्षानुवर्ष तेच राहतं हमेशा.
काय मागणी तुमची आता?
आमची हीच मागणी आहे ना, आम्हाला सुविधा पाहिजे, हे नाल्याचं पाणीच पाहिजे, परत शौचालय पाहिजे, घंटा गाडी यायला, रोड नाल्या सर्व पाहिजे आम्हाला सुविधा.
काय नाव तुमचं?
उज्ज्वला जीवन वाघ. खालच्या गावात राहतो आम्ही चितोडात, पण आमच्याकडे कोणीच बघत नाही. कोण नगरसेवक आहे, कोण सरपंच आहे, आम्हाला काहीच माहिती राहत नाही. नाल्या नाही इथं, बाईंना संडासा जागा नाही, कशा जाता काय जाता. एवढे 20-25 वर्षापासून आम्हाला म्हणजे काहीच सुविधा नाही. जे येतात ते सारखेच राहतात, मतदान पुरतंच येतात आणि काहीच ते करत नाही. गलींची सोय म्हणजे इथं खालच्या गाव कोणाच्या ध्यानातच बसत नाही बा अशी. मग आम्ही पाकिस्तान राहतो का भारतात राहतो तेच कळत नाही आम्हाला. कुठं जायचं कुठं नाही जायचं. आमची मागणी म्हणजे कोणीच करत नाही. का आमच्याकडे का बघत नाही? आम्ही मतदान देत नाही का? घरपट्ट्या आमच्या 18,000 20,000 येतात, कोणाकडे जायचं आम्ही? का म्हणजे एवढं काय हे करता? खालच्या गावाचं कोणाच्या ध्यानात बसत नाही. मतदान आलं का तेव्हा बरोबर येतात ते, पण अशी कोणी डुकून बघत नाही. घरात पाणी किती घुस, कोण मेले कोण जिवंत आहे कोणी विचार करत नाही. येता बघून जाता निघून जाता, बज येत नाही ते नंतर फिरून. आता बघा बाईंना संडासाला जागा नाही काय ना, कोणाचे पाय मुरले कोणाचे काय झालं, लहान मुलांना जाता येत नाही येत आहे. बाईंच्या एवढ्या आले ना तरी बी कोणी येत नाही काय. अशी प्रत्येक वेळा आम्ही केला प्रयत्न तरी कोणी आलं नाही काय नाही.
किती वर्षापासून ही समस्या आहे?
आता या आमच्या
तुम्ही नगरसेवकांना आणि महानगरपालिकेला तक्रारी केल्या आहे का?
महानगरपालिका गेलो होतो ना आम्ही, पण काहीच करत नाही ना ते, येतच नाही ते इथं खालच्या गावात म्हणजे येतच नाही. कोण येत नाहीये. शहाणाला सांगायचं का कोणा गदडाला सांगायचं, काहीच प्रकार नाही. म्हणजे खालचं गाव नाही त्यांच्या म्हणजे ध्यानातच नाही. घंटा गाडी येत नाही, नाल्या नाही, काय नाही, लाईट नाही इथं. आता कोणाला सांग नाही सांग, नाल्याला एवढे पाणी ना, भरपूर पाणी, म्हणजे बाईंना ओलांडून पण जाता येत नाही. एवढं साप राहता ते राहता गवत किती, पण इथं शौचालय बी बांधत नाही ना ते, सरकार येतच नाही इथं.
नगरसेवकाची काय भूमिका आहे यावर?
नगरसेवक कोण आहे आम्हालाच माहिती नाही. नगरसेवक आलाच नाही खालच्या गावात. महादेवचं मंदिर बघितलं आणि अर्धा रस्ता त्याने काटून तिकडे काढून घेतला, पण इकडे आला नाही. आमचं का दुःख लागतं लोकांना? जयभीम लोक आणि आदिवासी लोक कोणाच्या ध्यानात नाही का? चितोडात ध्यानात का त्यांचं वालं? घंटा गाडी बी येत नाही, काहीच नाही. नगरसेवक नाही लई तुझा भावपणा केला. आम्ही तर काय करत नाही, आम्ही कोणाचा एक रुपया पण खात नाही, काय नाही, पण गरिबाकडे लक्ष द्या हीच आमची विनंती. हे जे आमचं वालं सर्व
कोणीच करत नाही, नेत बी नाही इकडं आमच्याकडे. भरपूर पाऊस घुसताना आमच्या घर अर्ध्याला भरल्या जातात, तरी बघायला येत नाही. आणि काही खाण्याची सुविधा राहते ते सुद्धा दिल्या जात नाही त्यांच्याकडे. एवढे बिकरचोट लोटायचे तिथे काय म्हणतात यांना, दुसरं काय येत नाही मला.
केशरबाई पवार. केशरबाई पवार.
काय विषय आहे बोला.
काय विषय याच विषय भाऊ, संडास पाहिजे.
हे आम्ही संडासला जातो, रातचं पाटचं आम्हाला जावं लागतं, इकडे
हा, रातचं पाचचं इथं मोठे मोठे साप
नाही,
रस्ता नाही, तिकडे
दिसते.
कोणी एकच जण बोला.
रस्ता पाणी आलं आम्हाला झोप नाही रात्रभर. आम्ही जागी. माझी मुलगी 100 चक्रा मारलं, पाणी तिथवर आलं. हे रस्त्याला गवत होतं, येऊ पडून माझ्या मुलीनं हे केलं. रस्ता नाही, पाणी चारी येते, त्या चारीमध्ये आम्ही पाय टाकून चालतो. रातचं किती टायमाला जावं लागतं आम्हाला. आणि संडासला जायला तर वर चढायला जागा नाही, पण हात पाय मोडायचं काम आहे. 3-4 वेळेस पडून गेले मी पण तिथं, गुडघे फुटून गेले.
मी गेलते भाऊ सकाळी, पायाचा माझा हात मोडला भाऊ, ते फडकं बांधले, आज दिवसभर फडकं पाडले, दवाखान्यात गेले भाऊ मी आज.
या आजीच्या हात
आमच्याकडे कोणीच येत नाही, कोणीच ध्यान
पण आमच्याकडे कोणी ध्यान नाही मोठे मोठे साप आहेत बरं भाऊ इथं,
दुखूनच पाहत नाही आमच्याकडे. आमचं गाव आहे का नाही याची तड,
हा साप आहे म्हणा.
मोठे मोठे साप आहेत इथं नाल्याला निघाल्यावर पाण्याला.
पाय टाकायला जागा नाही.
हा ओ माय दानगाला साप आहेत.
एक बी बाई बोलली नाही तिथे, एक बी बाई नाही.
वर चढून जायला लागतं.
20 साल में अभी तक मेरे को यहाँ पे कोई भी सुख सुविधा नहीं मिला है अभी तक. यहाँ पे जो हम टैक्स भरते हैं, वो टैक्स का हमको जो भी मिलना चाहिए, वैसे दीवाबत्ती हो, रास्ते, नालिया, जो महानगरपालिका प्रमुख काम है, नालिया, रास्ते और दीवाबत्ती, और यहाँ के लोगों की जो तबीयत की परेशानी होती है, वो महानगरपालिका प्रमुख काम है. यहाँ पे एक भी काम महानगरपालिका ने किया नहीं है. और
क्या तुम्हारी मांग है अभी?
अभी हमारी मांग यही है कि अभी इलेक्शन आ रहा है, तो इलेक्शन से पहले हमारा काम नहीं हुआ तो हमारा ये वार्ड में का एक भी इंसान, एक भी आदिवासी, एक भी दलित मतदान के लिए जाएगा ही नहीं. मतदान के लिए जाएंगे ना, हम बहिष्कार कर देंगे. हम भारत में रह के पाकिस्तान में रह रहे? पाकिस्तान में लोगों को सुख सुविधा मिल रही है, भारत में रह के हमको सुख सुविधा नहीं मिल रही. हम यहाँ के मूल निवासी है, हमारा हक है बोलने का, हमारा हक ये छीन रहे ये 2% लोग. तो जल्दी से जल्दी तुम हमारी मांगे पूरी करो, नहीं तो हम बड़ा आंदोलन यहाँ पे खड़ा करने वाले हैं.
ठीक.